नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. दहीहंडी उत्सवानिमित्त मुंबई ठाणे परिसरात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंच दहीहंड्या बांधण्यात आल्या असून या दहीहंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये चुरस रंगणार आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठान मनसेची दहीहंडी, टेंभी नाका, स्वामी प्रतिष्ठान, संकल्प प्रतिष्ठान यांसारख्या मोठ्या हंड्या उभारण्यात आल्या आहेत. अशातच या ठिकाणी प्रो गोविंदाचं आयोजन केलं गेलं आहे. विश्वविक्रम करणाऱ्या पथकाला अकरा लाख रुपये दिले जाणार आहेत. संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मंचावर चार वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. पश्चिम रेल्वेवर आजपासून पस्तीस दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहावी मार्गिका तयार करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट ते सहा ऑक्टोबर या कालावधीत हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांना विस्कळीत वेळापत्रकाला सामोरे जावे लागणार आहे. या मेगा ब्लॉक दरम्यान जवळपास सहासष्ट ते सातशे लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. आता टेलिग्राम ॲपवर भारतातून बंदी येऊ शकते. दरम्यान टेलिग्राम ॲपवर अनेक प्रकारचे आरोप करण्यात आले आहेत. टेलिग्रामवर खंडणी आणि जुगार यांसारख्या गुन्हेगारी कृत्यांना प्रोत्साहन दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे. कारण विरोधकांनी पेपरफुटीचा मुद्दा बनवून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. अशा परिस्थितीत पेपरफुटी प्रकरण आणि टेलिग्रामचं कनेक्शन समोर आले. त्यामुळे आता केंद्र सरकारनं टेलिग्रामची चौकशी सुरू केली आहे. फ्रान्सच्या पॅरिस एअरपोर्टवरून टेलिग्रामचे संस्थापक आणि सीईओ पावेल ड्युरोव यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग आणि अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी टेलिग्रामचा वापर केल्याचा आरोप आहे. आता भारतातही इन्स्टंट मेसेजिंग सर्व्हिस टेलिग्रामचे नाव अनेक गुन्हेगारी प्रकरणामध्ये समोर आलं आहे. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीत मतदानासाठी आता काही आठवडे शिल्लक राहिले असून भाजप, काँग्रेस, नॅशनल कॉन्फरन्स आणि पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीनं निवडणूक काळातील घोषणा सुरू केल्या आहेत. तर दुसरीकडे भाजपने या निवडणुकांसाठी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा समावेश आहे. या यादीत एकूण चाळीस स्टार प्रचारक आहेत. जम्मू काश्मीरात तीन टप्प्यात मतदान पार पडणार असून पहिल्या टप्प्यातील मतदान अठरा सप्टेंबरला होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान पंचवीस सप्टेंबर तर तिसऱ्या टप्प्यातील मतदान एक ऑक्टोबरला होणार आहे. तर चार ऑक्टोबरला मतमोजणी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस चे नवे वेळापत्रक जाहीर केले आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात टीम इंडियाचा पाकिस्तानशी दुबईत सामना रंगणार आहे. भारतीय महिला संघ आणि पाकिस्तान यांच्यात सहा ऑक्टोबरला हा सामना रंगणार आहे. टीम इंडियाचा पहिला सामना न्यूझीलंडशी होणार आहे. हा सामना दुबईत खेळवला जाईल. याआधी भारतीय संघ दोन वॉर्मअप सामने खेळणार आहे. स्पर्धेचे आयोजन तीन ऑक्टोबरला होणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.